वाईब मॅच होणं तुमच्यासोबत फनी आहात तुम्ही. मला मी पण थोडी फनी आहे तर मग त्यामुळे वाईब मॅच होत आहे का नाही होणार बाई? एक साथ स्कूल मध्ये होतो मेंटल
अच्छा.
नमस्कार मित्रांनो माझं नाव आहे देव आपण करतात Dev Patil Vlogs. आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज सर्व पुन्हा एकदा भेटलो आहोत. समोर विशाल आहे दयन इथे अनिकेत आहे वैष्णवी आहे त्यानंतर भावेश प्रियंका.
हाय
असं रँडमली भेटलो आहे मी म्हटलं की एक दिनचर्या व्लॉग बनवावा.
अरे मी बाहेरून खाऊन येतो हा का तलावाची इथं जाय येत
आणि म्हटलं की पण एक आहे गोष्ट वेगळी की नॉर्मली लोकांचे ना दिनचर्या व्लॉग असतात ना ते डेली सुरू होतात.
येतो येतो नूडल्स खाऊन
आपला नाईटला होतोय. कारण की सॅटर्डे आहे. तर उद्या आपल्याला लवकर उठायचं नाहीये तर म्हटलं सॅटर्डेला थोडंसं बाहेर जाऊया. तर ॲज युजल आपली गाडी भावेशची गाडी आणि हा आणि ह्याचं होतं की माथेरानला जायचं होतं.
माथेरानला मॅगी खायला
नाही घ्यायला.
मॅगी खायला
पण आता बघूया आता काय प्लॅन आहे कारण की काहीच क्लिअर नाहीये.
गेलोय आम्ही रात्री बारा वाजता मॅगी खायला रात्री बारा वाजता
अं, एकतर चीज केक खायचं किंवा काहीतरी बघूया काहीतरी प्लॅन करूया.
ते प्लॅन नाहीये.
चला. ते कर ना डायल कर ना मोबाईल घे मोबाईल सुरू कर.
मी नाही डायल करणार मला बघायचंय.
मोबाईल सुरू कर ना. अँब्युलन्सचा नंबर डायल करून दाखव.
कोणाचा?
अँब्युलन्सचा नंबर डायल करून दाखव.
गुगल करावं लागेल.
जा ना मरशील तोपर्यंत.
अरे कॉन्फिडन्स होता मला
हिला ह्याला कॉन्फिडन्स होता की तुला माहिती असेल नंबर हे लोक एवढे गरीब आहेत ना परत एकदा डीमार्टला घेऊन आलेत. पिझ्झा खायला डीमार्टला कोण येतं?
अंडा पकड
बाई मला पण आज समजले की डीमार्टला पिझ्झा भेटतो.
काय बोलते? ही तर नेक्स्ट लेवल आहे म्हणजे. हे बघ काय बोलले ऐकलं का?
ऐकलं ना
हे बघा लहान मुलं.
हे मला बसवणार त्यात.
हा बस बस.
इकडे बस इकडे
अरे हा बेबी सिटिंग बेबी सिटिंग कर ना करतो.
ए नको. गोल गोल फिरत नको गोल फिरवशील बाबा मी नाही. खरंच बसेल.
अं, तर काय खायचं बोला लोक काय खायचंय?
बस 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 डायरेक्ट डिमांडच्या हातात नेऊन सोडतो बिलिंग करा
कोणाची फिलिंग करायची
प्रोडक्टची एमआरपीच नाही दिसत आहे.
अरे हा मी तुमच्या दोघांची ओळख करून देतो. बाकीच्यांना तर ओळखत असाल. बघितलं असेल तुम्ही लोकांनी.
हाय I Vaishnavi.
Okay Vaishnavi नाही. खारी.
आमच्याकडे बुलेट आहे
सो कॉल खारी हिला खारी बोलतात.
अरे यार सो कॉल बोललास?
हा. आणि
कावचा
मी महाडिक बाई बोल हे चल देव लवकर बांध
प्रियंका. महाडिक बाई हे नाव पहिल्यांदा ऐकलं सुवेर सांगतो.
काय म्हणतो हे देव चल ना लवकर
नाही मी कधी ऐकलं.
अजिबात पण म्हणत
बांधतोय
नाही महाडिक माझं सरनेम आहे सो महाडिक. बाई काय असतं?
म- अ, दा- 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 ते
मला घेऊ नको व्लॉगमध्ये. जा ना
तुला ब्लॉगमध्ये नको घेऊ हे मी.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ
ब्लॉगमध्ये टाकून अरे भाई कंटेंट बघू.
कोण आहे कोण
दोघी पण बालेश आहेत.
बाबा कसली डेंजर बसली.
अरे मग साईड क्रॉसमध्ये घ्यायचं ना.
लसणीवाल्याच्या पोरी
अरे यार शिट परत एकदा परत एकदा बसव.
अरे परत बसवू देव हे देव
रिटेक
अरे तुझ्या कॉन्टेंटसाठी आम्ही काय परत ट्रॉली ट्रॉली खेळत बसू का?
कॉन्टेंट साठी काही करू हे देव
तू कशासाठी आले तिथे?
कॉन्टेंट साठी बाकी
मी चीज केक खायला.
चीज केक खायला डिमार्टला आलेस?
रात्री
हा भावेश बोला चीज केक भेटतो.
डिमार्टमध्ये?
चीज केक पाहिजे बाबा पिझ्झा
हा.
हु सेड
पिझ्झा नको
मग पिझ्झा कसा डिमांडमध्ये भेटतो?
इथे नाही भेटत पुढे भेटतो.
कारण की पिझ्झा काय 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 बोल तू बोलून घे.
चीज केक खायचा आहे
चीज केक खायचंय मग
म- मला पण चीज केक
बघ
अरे ती जाऊ दे पण एका फ्रेम मध्ये बसतच नाहीयेत.
अरे यार जा ना माहिती हाईट डिफरन्स
बस
एवढी कमी हाईट आहे तुझी? लहानच आहे ही बाई. मला वाटतं प्रियंकाची पण हाईट मोठी आहे वाटतं. तू लहान नाहीयेस मोठी आहेस.
नाहीये हा
मग घरी आली का नाही तू रायगडला? घरातले पाठवत नव्हते ना लहान आहे.
हा ते जरा
आपण काय सांगून गेलो?
हा काय सांगून आला माहितीये का की देवच्या घरी सत्यनारायणची पूजा आहे तर अं, दा- पप्पा देव बुलेट घेऊन चाललाय.
आता ब्लॉग घरचे बघ ब्लॉक आहे घरचे याला ब्लॉक करून टाकला मी. नाही बाबा माझी ऑफिस मीटिंग होती.
चला थांबा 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 कुठून मग कशी घुसला तुला देव घुसले कुठून?
काय
मागच्या वेळेस आपण बेडकं पकडलेली आठवते? अं, आपण इथे गेलेलो तेव्हा ह्याच्याकडे गेलेलो तेव्हा बेडकं पकडलेली.
माझा घे सकाळी कोण उठत नव्हता तेव्हा.
तेव्हा हा तेव्हा उठत नव्हतं तेव्हा प्रीती आणि सुचिता होती. यावेळेस दोन आपल्याकडे उंदरं आहेत. थांबा.
मी माझी सेल्फ रिस्पेक्ट ही नाही करणार
कॉन्टेंट यार
स्पेलिंग बोल स्पेलिंग.
हा, बोलून टाकते, बोलू शकते मी.
बोल.
S E L F R E.
R.
बरोबर आहे.
घंटा बरोबर आहे.
उठ जा जा. हा जा.
बरोबर आहे बरोबर आहे.
मी कुठे मी अग्री केलं मी तुला तेच तर केलं डिनाय केलं तू आज उचल.
ना मी का जाऊ मला नाही जायचं. आपण एक काम करू ह्याला टाकूया.
हा.
मांड्या तुझा
त्याच्यात उंट नाही बसवायचा.
जा जा छोटीशी जा लगेच असेल. कोणतं जा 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 ना.
नाही मला नाही नाही मी तुझ्या व्लॉग मध्ये फेमस मला नाही यायचं.
फेमस होईल.
फेमस होईल कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स
Famous होईल. कॉन्फिडंट बघ चुकीचा कॉन्फिडंट येईल
फेमस म्हणजे म्हणजे अं, तू जा ना तू जाऊन दाखव ना
गैरसमज आहे.
एकदा एकदा नाही नाही नाही, मला नको मी जाऊन आलो एकदा तू आली तू
एक काम करूया आपण तुला टाकूया. मग मग- हा मग अशी
आता विशाल जाईल विशाल जाईल.
बघितलं नाही
मिस
नाही मी मागाशी गेलो मी फिरवलं ना.
एकदा एकदा एकदा
कॉम्प्रोमाइज नाही करायचं.
पाच मिनिटं.
कॅमेरामॅनला
हे तर हे
सेल्फ रिस्पेक्ट कॉम्प्रोमाइज
बसवा
नको घेऊ हे नको प्लीज प्लीज बोलता नको घेऊ रिस्पेक्ट ऑरा असला पाहिजे.
नाही करायची तुझ्यावर नाही माझ्यावर आहे.
चल, जा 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 आज
अरे हे मम्मी नाही गावाला नाही जायचं आम्हाला जगायचंय.
रिव्हर्स स्टेशन सोडून
पुढे स्टॉप नाही केलं तर आम्ही मरू.
ए तिकीट किती आहे?
नको स्टॉप कर तिकीट ओनली सिक्स्टी. लहान पोरांना फिरवतोय.
हाफ तिकीट लागत असेल ना?
झटपट पटापट नको बोल नको.
ते काय ओपनिंग चालू आहे?
ज्याची सगळी आतुरतेने वाट पाहतात देवदादांची ओपनिंग पिझ्झा ओपनिंग.
हे तुमच्या आईचा मी नाही- या लोकांना काहीच काम नाही हे बघा काय चालू आहे. म्हणजे ओपनिंग कर गाडी घेताना पण एवढं एक्साइटेड नव्हतं पिझ्झा ओपन करताना करतोय तर फर्स्ट वन कोणता आहे
ओपनिंग आहे आता वोटिंग चालू
मारी ना दोघींना मारीन अरे बाय बाय बाय, काय चालू आहे? मी नाही आहे इथे.
कोणता
चीज बर्स्ट आहे का?
तरीची परीक्षा घेतोय आपण आता.
मी परीक्षा डायरेक्ट खाऊ शकते एवढी परीक्षा आहे माझी.
हा सांग.
काय?
Which one
अजून हा कोणता आहे? हा वाला.
अरे शुअर ह्याच्यात ते हे आहे काय बोलतात रे?
येस
रेडवाले ते असं ते.
ते असलं तरी चालेल पण पनीर आहे ना.
हो प्रोटीन प्रोटीन
ओ प्रोटीन
प्रोटीन
गोल अरे हातभर तिथे तंबाखू माहिती का काय
हॅलो डंबल्स उचलते मी.
काय?
समजलं का?
ती बोलली ना?
बंद होते सिस्को वाला
चीज केक वाला हा. जायचंय चीज केक खायला?
हा आम्हाला दोघांना खायचं होतं.
पाहिजे बाबा देवदादा बोलेल ते चला घरी
नाही बाबा मला नाही खायचं. चला घरी. विशाल नाही खायचं ना?
नाही
नाही खायचं ना?
खायचंय.
आम्ही दोघं जाऊन येतो
नाही खायचं ना.
तुम्ही जावा पुढे आम्ही येतो जेवून. सॉरी खाऊन.
चला. चल मित्रा.
हात पुस रे. पाठी पुस
<laughs> मी नाही बाबा हात लावणार. चला.
येतो आम्ही जाऊन चल, चल, चल.
मग आम्ही आता डायरेक्ट घरी जाऊया ना. माझा नाईट आउट आहे भाई. सॅटर्डे आहे. तर सॅटर्डेला रात्रभर आम्ही लोक नाईट आउट करतो भावेशच्या घरी. जसं तुम्हाला दिसायला जातं पुढे.
ओपट.
आणि रात्रभर आम्ही लोक
आलटून पालटून चला पटकन चला
थांबशील जरा.
कोणी पुढे जात असेल तर मागून असं खेचायचं नाही जाऊन द्यायचं.
आणि अं, रात्रभर तुम्हाला ब्लॉग भेटेलच कंटेंट भेटेल. आणि उद्याचा दिवस असेल तो ऑलमोस्ट झोपूनच. अरे आईचा घो तुमच्या आईची कटकट. ही लोक आहेत ना फालतूगिरी करतायत. तू तर काय बॅकग्राऊंडची वाट लावली. मी या लोकांना परत कधी आणणार नाही माझ्या ब्लॉगमध्ये. हा किचन खूप इम्पॉर्टंट आहे.
मागातली चावी गाडीपेक्षा किचन माग आहे
की चावी? किचन मागे. चला. चला. ए इथनं सरळ घरी जा. तू सॉरी तुम्ही लोक येणार नंतर ना?
चीज केक ठीक आहे
आम्ही लोक घरी चाललोय. बाय बाय अरे पापी माणसं हिला तू
बटर चिकन
शी बाबा मी चाललो ए, गाडीवर
गाडीवर बसवलंस. हिला तू गाडीवर बसवलंस. नॉनव्हेज खाते ही.
मी चाललो चाललो मी चाललो
अरे संडे चालतं आज सॅटरडे शनिदेवाची कृपा.
आम्ही लोक नॉनव्हेज नाही खात.
नॉनव्हेज नाही खात आम्ही बोलतो पण हा ना बाई
सांग भाईचारा.
मी पण डिसेंबर नंतर एंडिंगला सोडणार आहे.
कधी ते? तोंड दाखव.
थर्टी फर्स्ट डिसेंबरला लास्ट खाणार एक तारखेला बंद.
हो हो. सोडलंस.
देवाचे पाय पडत जाणार.
ए घरी गाडी हवेत होती व्हिडिओ कसली आली असती डायरेक्ट पुढे असती
सोडलं सोडलं कोण कोण ही? ही हवेत? ही आता पण हवेतच आहे. पकड पकड पकड.
मध्ये तुझा आता सांग.
आपण लोक ना इथे जत्रेला आलोय. काय पाहिजे तुला? काय करते बघा.
मला ऍक्च्युली मला हे होतं तिला ते हवं होतं.
ए देव चल लवकर शिळा पडताय
हे पाहिजे हे.
तुला काय पाहिजे?
खोल के देखो क्या?
खोडके. हा बघ.
इधर भी उड़ा
भैया आले आपल्या ब्लॉगमध्ये कोणतरी. <laughs> किधर भी उडा दे बोलते.
सॉरी
अरे पैसे नाही दिले ना बांधून ठेवा सॉरी म्हणजे हे बाई संपवला पैसे दे आता.
का आला? सॉरी म्हणजे? दोन रुपये दे त्याला.
हे परत नका घेऊ काका
दोन रुपये दे.
अंकल आप वायरल हो जाओगे आपका स्टॉल और बढ़ेगा.
हा.
क्लाइंट आप
काय जा, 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 जवळ जा जवळ जवळ जा जरा जवळ जा हा
आपके यहाँ कस्टमर ज्यादा आएंगे.
हा.
हम ना मैं एक ब्लॉगर हूँ.
हा.
I mean ये उसके ज्यादा फॉलोअर्स है तो इसके पास बहुत सबस्क्रिप्शन
हा. हा, माती खाली माती खाली माती खाली माती खालीस हे तू घेते ना
हे देवसा लवकर
हा मला बनवायचंय पण मला कंटेंट नाही भेटत यासारखे.
ब्लॉग अरे content welcome to my Bluetooth channel
Content? हे बाय बघ असं बोल welcome to my Bluetooth channel एकदा बोल.
शी नाकात बोटा घालते ती नका दाखवू.
ना एकदा बोल. मास्क काढ ना.
ब्लूटूथ का बोलू युट्यूब चॅनल ना?
नाही नाही मास्क बोल welcome to my Bluetooth channel
ब्लूटूथ चॅनल
नाही युट्यूब चॅनल नाही जा रे ना मध- मध्ये का
नाही नाही प्लीज प्लीज एकदा एकदा बोल.
देव मला हा घेऊन दे ना
देते ना
अरे घेतोय ना थांब ना घेतोय घेतोय हा बोल.
काय?
Welcome to my Bluetooth channel हे काढ
बाळा थांब
Welcome to my YouTube channel YouTube
Bluetooth Bluetooth
Bluetooth Bluetooth
Bluetooth का बोलू?
अडाणी लोक बोलतात कारण.
अरे देवा.
बोल एकदा बोल.
हाय गाईस तर मी आहे वैष्णवी. तर तुम्ही बघू शकता आम्ही आहोत पेंढारकर कॉलेजच्या इथे डोंबिवलीमध्ये.
आठ वाजले निघालो.
तर अ, मी याची फॅन नाहीये पण हा जबरदस्ती सांगतोय मला सबस्क्राईब कर.
मी अरे सिरियस?
हा. येस.
कोण बोलते बघा.
मी ती मी सो मी पण लवकरात लवकर ब्लॉगिंग चालू करणार आहे.
हे. बघूया.
देवदादानी मोटिवेशन दिलंय मोटिवेट होत आहेत पोरं देवदादाकडे बघून.
हा मी
मी माझ्या स्वतः मोटिवेशन घेऊन बोलते ह्याचं काय ऐकत नाही मी. का का दिला?
काय मी धक्का दिला? काही नको बोलूस.
अरे उलटाच पडला ना ठीक आहे.
मी धक्का नाही दिला पण.
मला ओरिओ दे ना
अरे बरोबर पडला.
हे बघ हे बघ अरे चापलूसी फसलास तू तू आता घरी घेऊन जा तू खा तू खा ए नाही पडलं नाही पडलं मित्रांनो नाही पडला का हा.
घे घे आम्ही नाही सांगत का तो.
अरे तू खा मग मी खाय
हा
संपेला कारण गल्ला पडलेला
ब्रो गुड वन थांब मी फोटो काढतो. खा रे इकडे बघ. हा केक ना पडलेला आहे पडलेला. हा एक एक बाईट खा.
नाही मी नाही खाणार जा.
नाही खा खा का
नाही
काय वाटतंय
हा ओरिओ छान आहे
हे थांबा हे पकड ना मला पण खाऊ दे केक मी ट्राय करतो हा कोणता अरे मी खाल्लाच नाही कोणता?
तू अजून खाल्लाच नाही. काय माहिती.
हे कोणता आहे? काय तिरुपती
तिरुपती
तिरामिसू
काय किती घाणेरडी ही किती घाणेरडी आहे बघा शर्टाला पण भरवते टी शर्टला पण भरवते
अरे टी शर्ट
हाय रुमाल मी वापरत आहे.
पडला
अरे नंतर खा अरे खा ना नंतर तू
मी एकदम खरं बोलू तर तो वाला मस्त होता पण तिने माती खाल्ली आता सॉरी केकला माती भरवली तिने नाहीतर मी तो खाणार होतो.
हे देव पटकन चल
कुठे जायचंय तुला?
ब्लूबेरी आईस्क्रीम
घरी ऍडजस्ट बनवणार मला
बेडेकर मसोबा.
मी माझं सेल्फ रिस्पेक्ट खड्ड्यात
म्हसोबा.
आहे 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 त्यामुळे
पडलेला केक मी खाणार. हम्म? परत नाही यायचा.
मला नाव ठेवून स्वतः पण खातोय.
हे पण क्लास आहे.
गाडीवर बसल्यावर बोला काही परत नाही येणार.
खाली पडलेला चीज केक मी मला बोलतोय खारी खाते आणि हा पण खातोय.
अरे
वैष्णवी.
मध्ये आम्ही खाल्लेला.
पण तू केकला माती का भरवलीस
नाही म्हणले
नाही भरले ते पण मस्त आहे. गुड वन.
हे सगळे मिक्स करा ना, एकदाच खा.
येऊ काय पण कर एकदम.
मी घाणेरडी टी शर्टला पण भरवते.
हम्म, हम्म. अरे हा
सुखी समाधानी माणूस.
हम्म
हे माणसं आहेत ना, ही लोक आहेत ना, ह्यांना कितीही सांगितलं ना तरी या डस्टबिन मध्ये टाकतात. काकीने तीनदा सांगितलं असेल आतापर्यंत, त्या डस्टबिन मध्ये टाका.
आम्ही नाही कोणाला फोन करतोय काय?
बोल ना रे मित्रा. जो लास्टला केक खाईल, सॉरी, अरे अरे काय कुठे कुठे पाडलं केक
श्रीदेव केक.
ज्याचा लास्ट
झालं चला आता घरी.